गरुड पुराणानुसार सकाळी उठल्यानंतर ह्या काही विशेष गोष्टींचा उल्लेख केला पाहिजेत. देवांचे स्मरण. सकाळी उठल्यावर आपल्या इष्टदेवतांचे स्मरण करावे. ह्यामुळे दिवस चांगला जातो आणि सकारात्मक ऊर्जा मिळते. सप्तऋषीचे स्मरण. कश्यप, अत्री, भारद्वाज, विश्वामित्र, गौतम, जमदग्नी आणि वशिष्ठ ह्या सप्तऋषींचे स्मरण करणे शुभ मानले जाते. सूर्यनमस्कार. सकाळी उठल्यावर सूर्याला नमस्कार करणे आरोग्यासाठी फायदेशीर आहे. आई वडिलांचे आणि मोठ्यांचे चरणस्पर्श. सकाळी उठल्यावर आपल्यापेक्षा मोठ्या व्यक्तींचे आशीर्वाद घेणे चांगले असते. स्वच्छता. घर आणि परिसराची स्वच्छता करणे महत्त्वाचे आहे. दानधर्म. आपल्या क्षमतेनुसार दानधर्म करणे पुण्यकारक असते. नैवेद्य. जेवण बनवण्यापूर्वी देवाला नैवेद्य दाखवावे. आत्मपरीक्षण. दिवसातून एकदा स्वतःचे आत्मपरीक्षण करावे. या गोष्टीचे पालन केल्याने घरात सुख समृद्धी नांदते आणि जीवनात सकारात्मक बदल घडून येतात. विष्णूचे स्मरण. उठल्याबरोबर भगवान विष्णूचे स्मरण करणे अत्यंत शुभ मानले जाते. त्यांच्या कोणत्याही नामाचा किंवा मंत्राचा जप करणे फायदेशीर असते. सकारात्मक शब्द. असे शब्द बोलावेत जे सकारात्मकता आणि आशावाद दर्शवतात. आजचा दिवस चांगला जाईल, मी आनंदी आहे, असे साधे पण प्रभावी वाक्य बोलू शकता. कृतज्ञता व्यक्त करणे. नवीन दिवसासाठी आणि जीवनातील चांगल्या गोष्टीसाठी देवाला किंवा आपल्या नशिबाला धन्यवाद देणे महत्त्वाचे आहेत. शुभ आणि मंगलमय विचार. उठल्याबरोबर चांगले आणि मंगलमय विचार मनात आणावेत, नकारात्मक विचार टाळावेत. तर गरुड पुराणानुसार जीवनात सकारात्मकता आणण्यासाठी खालील गोष्टी कराव्यात. सत्कर्म करा, चांगले कर्म करा, गरजू लोकांना मदत करा, प्रामाणिकपणे जगा. तुमच्या चांगल्या कर्मामुळे तुम्हाला सकारात्मक ऊर्जा मिळेल. तर सकारात्मक विचार करा, नेहमी सकारात्मक दृष्टिकोन ठेवा, नकारात्मक विचार टाळा, आशावादी राहा आणि जीवनातील चांगल्या गोष्टीवर लक्ष केंद्रित करा. तर कृतज्ञता व्यक्त करा. तुमच्या जीवनात असलेल्या चांगल्या गोष्टीसाठी देवाला आणि इतरांना धन्यवाद द्या. कृतज्ञता व्यक्त केल्याने सकारात्मकता वाढते. ध्यान आणि प्रार्थना करा. नियमितपणे ध्यान करा आणि देवाची प्रार्थना करा. यामुळे तुमचे मन शांत राहील आणि तुम्हाला सकारात्मक ऊर्जा मिळेल. चांगल्या लोकांच्या संगतीत राहा. सकारात्मक आणि उत्साही लोकांबरोबर मैत्री करा. नकारात्मक आणि दुःखी लोकांपासून दूर राहा. चांगल्या लोकांच्या सहवासाने तुम्हाला प्रेरणा मिळेल. स्वच्छता राखा. आपले घर आणि आसपासचा परिसर स्वच्छ ठेवा. स्वच्छतेमुळे सकारात्मक ऊर्जा निर्माण होते.
नियम आणि संयम पाळा. आपल्या जीवनात नियम आणि संयम ठेवा. वेळेवर झोपा आणि वेळेवर उठा. संतुलित आहार घ्या. तर लालच आणि मोह टाळा. लालच आणि मोहामुळे नकारात्मकता येते, त्यामुळे ह्यापासून दूर राहा आणि समाधानी जीवन जगा. तर इतरांचा आदर करा. सर्व लोकांचा आदर करा. कोणालाही दुखवू नका. इतरांना मदत करा आणि त्यांच्याशी चांगले वर्तन करा. वेळेचा सदुपयोग करा. आपल्या वेळेचा चांगल्या कामासाठी उपयोग करा. ज्ञान मिळवा, नवीन गोष्टी शिका आणि सकारात्मक छंद जोपासा. या गोष्टीचे पालन केल्यास तुमच्या जीवनात नक्कीच सकारात्मकता येईल. गरुड पुराणानुसार आपले जीवन सुख समृद्धीत ठेवण्यासाठी नियमित स्नान, दररोज सकाळी उठून स्नान करावे. यामुळे तन आणि मन शुद्ध राहते. देवपूजा, स्नान झाल्यावर आपल्या इष्टदेवांची पूजा करावी. यामुळे घरात सकारात्मक ऊर्जा टिकून राहते. सूर्यनमस्कार, सकाळी सूर्यदेवाच्या वेळी सूर्यनमस्कार करणे आरोग्यासाठी आणि समृद्धीसाठी उत्तम मानले जाते. अन्नदान, रोजच्या जेवणातील पहिली रोटी गाईला आणि शेवटची रोटी कुत्र्याला द्यावी. पक्ष्यांसाठी दानापाणी ठेवावे. यामुळे पुण्यकर्म वाढतात. पितरांचे स्मरण, आपल्या पूर्वजांचे स्मरण करून त्यांचा आशीर्वाद घ्यावा. पवित्रता, घरात आणि स्वयंपाकघरात स्वच्छता आणि पवित्रता राखावी. सत्य आणि धर्म, नेहमी सत्य बोलावे आणि धर्माचे पालन करावे. दुसऱ्यांचा आदर, घरातील वडीलधाऱ्यांचा आणि इतरांचा आदर करावा. लोभ टाळा, दुसऱ्यांच्या धनाचा लोभ करू नये. क्रोध नियंत्रण, आपल्या क्रोधावर नियंत्रण ठेवावे. अनैतिक संबंध टाळा, अनैतिक संबंधापासून दूर राहावे. या उपायांचे पालन केल्यास आपले जीवन सुख आणि समृद्धीने परिपूर्ण होऊ शकते. गरुड पुराणानुसार जीवनातील संकटे दूर करण्यासाठी काही उपाय खालीलप्रमाणे आहेत. तर सकारात्मक दृष्टिकोन, सकारात्मक विचार आणि दृष्टिकोन आपल्या जीवनात अधिक संकटे आकर्षित करू शकतात. त्यामुळे नेहमी सकारात्मक राहण्याचा प्रयत्न करा. आपल्या चुकांमधून शिका. संकटे येतात तेव्हा निराश होऊ नका. त्या संकटांचे मूळ कारण शोधा आणि त्यातून शिकण्याचा प्रयत्न करा. भविष्यात ती चूक पुन्हा होणार नाही याची काळजी घ्या. विश्वासघात टाळा. असे कोणतेही काम करू नका ज्यामुळे लोकांचा तुमच्यावरील विश्वास उडेल. विश्वासघात केल्याने जीवनात अनेक समस्या येतात. परिस्थितीनुसार निर्णय घ्या.
प्रत्येक परिस्थितीत विचारपूर्वक आणि योग्य निर्णय घ्या. घाई गडबडीत घेतलेले निर्णय अनेकदा अडचणी निर्माण करतात. नकारात्मकतेपासून दूर राहा. नकारात्मक विचारांच्या आणि नकारात्मक लोकांच्या संगतीमुळे जीवनात अडचणी वाढू शकतात. त्यामुळे अशा गोष्टींपासून दूर राहा. कुलदेवतेची पूजा. तर आपल्या कुटुंबाच्या कुलदेवतेची नियमित पूजा करा. त्यांची कृपा आपल्यावर राहिल्यास संकटे दूर होऊ शकतात. धार्मिक ग्रंथांचे वाचन. नियमितपणे धार्मिक ग्रंथांचे वाचन करा. त्यातून तुम्हाला योग्य मार्गदर्शन मिळू शकते. दिवा लावा. घरात दररोज दिवा लावा. यामुळे घरात वातावरण शुद्ध राहते आणि नकारात्मकता दूर होते. प्रार्थना आणि जप. नियमितपणे परमेश्वराच्या कोणत्याही मंत्राचा जप करा. यामुळे सकारात्मक ऊर्जा मिळते. चांगल्या लोकांशी मैत्री. सज्जन आणि चांगल्या चारित्र्याच्या लोकांशी मैत्री ठेवा. दुष्ट लोकांपासून दूर राहा. हे काही सामान्य उपाय आहेत जे गरुड पुराणानुसार जीवनातील संकटे दूर करण्यासाठी उपयुक्त ठरू शकतात. हर हर महादेव. श्री शिवाय नमस्तुभ्यम. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.